नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणत असताना आज लय उशिरा ब्लॉग यायला लागलाय, तर त्याचं कारण म्हणजे <coughs> त्याचं कारण म्हणजे मी आजारी आहे थोडं थोडं इग्नोर करा माझ्या आवाजाकडं आवाजाकडं आणि इकडं आपल्या मंदिराकडं भजन ते चालू आहे, त्याच्यामुळे ते तो पण आवाज थोडा हे करा. पण माझं ऐका तुम्ही की तुम्ही म्हणत असताना आज ब्लॉग लय लेट येतोय, तर त्याचं कारण असं आहे की ब्लॉग लेट यायचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो की मला आज ब्लॉगच बनवायचा नव्हता, पण दररोज म्हणलं की तीनशे बासष्ट दिवसाचा आपण चॅलेंज घेतलं आहे आणि ते चॅलेंज असं सोडा मला कसं तरी वाटलं, त्याच्यामुळे मी ब्लॉग बनायला लागलो आहे. कारण मित्रांनो आपली जी तूर होती ना, आपण तिच्या तुम्हाला सांगतो एक वीस दिवसापूर्वी आपण ते तुरी तुरीचे व्हिडिओ वगैरे म्हणत होतो आणि तूर आपण गवत वगैरे काढलं वीस दिवसापूर्वी. तर त्या तूरला असं झालंय की ती तूर तुम्हाला सांगतो की जळून गेली, पारायच झालंय. मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण तुम्हाला सांगतो तूरला इतकं खर्च केलता, खर्च जाऊन द्या, पण इतकं भारी पीक आलं म्हणजे इतकी भारी आपली तूर आलती आणि तूर अशी फार जळाल्यावणी झाली आहे. मी बघितली आणि जळाल्यावणी तुम्हाला सांगतो त्या डुकरं वगैरे मिर मिरले, तर मी दुपारी जाऊन बघितलं, पण मला व्हिडिओच बनवू वाटला नाही. म्हणलं यार आपल्यालाच कसं तरी वाटतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की एवढं भारी पीक आलं, पैशाचं ते जाऊन द्या, पण शेतकऱ्याला काय वाटतं की एवढं भे- भारी पीक आलं, त्या पिकाला असं काही झालं पुढं काय करायचं मित्रांनो, लय अवघड आहे, तुम्हाला काय सांगावं. मला बळच तुम्हाला सांगतो व्हिडिओ आज म्हणजे बळच मी व्हिडिओ काढायला लागलो, मला व्हिडिओ सगळं काढू वाटत नाही, कारण एवढं मोठं आपलं पिकाचं नुकसान झालं. आणि तूर पण थोडी नाही, सात एकर आपली तूर होती, ते सात एकर झालं, पाच एकर आपली तूर होती आणि पाच एकर तुरीला अर्ध्या तुरीला आपलं पार असं डुकरांनी काही हे केलंय आणि काही तुम्हाला सांगतो जळाल्यावणी झाली. आता सांगू शकत नाही काय आणि जळाली ते मला पण माहीत नाही. बघतो आता उद्या परवा दिवशी काय करतो, डुकराचं वगैरे हे करतो, काहीतरी नियोजन करतो. ते ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेनच मी काय करणार आहे. पण ते तुरीचं लय बेकार झालं मित्रांनो, कारण एवढं भारी पीक म्हणल्यावर शेतकऱ्याला बाकी काही नको, हो शेतकऱ्याला काही नको, फक्त शेतकऱ्याला मालाला भाव द्या आणि शेतकऱ्याला या जगाचा पोशिंदा फक्त शेतकरी, कारण त्याच्यामुळे तुम्ही जगत आहात मित्रांनो. एवढं मी सांगतो की शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या मुलाला, शेतकऱ्याला तुम्ही सपोर्ट करीत जा, बस एवढी इच्छा. कारण एवढ्या दुःखातून सावरायला पण वाघाचं काळीज लागत आणि ते वाघाचं काळीज फक्त शेतकऱ्याकडे. कारण कोणचं तुम्हाला सांगतो कोणत्याच संकट नाही, कोणत्याच संकटाला न घाबरता, कोणत्याच तुम्हाला काय सांगू बोलून नाही दाखवू शकत, कोणत्याच संकटाला नाही घाबरू शकता, म्हणजे कोणत्याच संकटाला नाही घाबरणार, कधीच नाही खचून जाणार. शेतकऱ्यावर इतकं मोठं दुःख असतं की मी तुम्हाला शब्दात पण नाही सांगू शकत. मी शेतकऱ्याचा एक मुलगा आहे, ते मला जाणून नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला बोलतोय. तर तुम्हाला या तुरीविषयी काय वाटतं आणि माझ्या बोलण्याविषयी काय वाटतं एवढं कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू आपण अशा एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.